हरे krishna, मी Krishnavi. भगवद्गीता सिरीजच्या आजच्या एपिसोडमध्ये तुमच्या सर्वांचे परत एकदा मनापासून स्वागत. सर्वात प्रथम आज आपल्या भगवंतांचा जन्मदिवस आहे. कृष्णवीकडून krishna janmashtamiच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. भगवंतांची तुमच्यावर सदैव कृपा असावी. आज आपण भगवद्गीतेतील पहिल्या अध्यायातील श्लोक क्रमांक चोवीस आणि पंचवीस बघणार आहोत. चला तर मग सुरू करूया. संजय उवाच एवमुक्तो हृषीकेशो गुडाकेशेन भारत सेनयोरुभयोर्मध्ये स्थापयित्वा रथोत्तमम्. संजय म्हणाला, हे भरतवंशजा, या प्रकारे अर्जुनाने म्हटल्यावर भगवान श्रीकृष्णांनी दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी तो सर्वोत्तम रथ उभा केला. तात्पर्य, या श्लोकात अर्जुनाला गुडाकेश म्हणून संबोधण्यात आले आहे. गुडाका म्हणजे निद्रा आणि निद्रेवर विजय प्राप्त करणाऱ्याला गुडाकेश म्हटले जाते. निद्रा याचा अर्थ अज्ञान असाही होतो. अर्जुनाने श्रीकृष्णांशी असलेल्या सख्यत्वामुळे निद्रा आणि अज्ञान अशा दोन्हीवरही विजय प्राप्त केला होता. श्रीकृष्णांचा शुद्ध भक्त असल्यामुळे तो श्रीकृष्णांना क्षणभरही विसरू शकत नव्हता, कारण भक्ताचा हाच खरा स्वभाव असतो. निद्रिस्थ अथवा जागृत अवस्थेमध्ये भगवत भक्त हा भगवान श्रीकृष्ण त्यांचे नाम, रूप, गुण आणि लीला यांचे चिंतन करण्यापासून दूर राहूच शकत नाही. अशा रीतीने भक्त श्रीकृष्णांचे सतत स्मरण करून अज्ञान आणि निद्रा यावर विजय प्राप्त करू शकतो. यालाच krishna भावना किंवा समाधी असे म्हणतात. ऋषिकेश अर्थात प्रत्येक जीवाचे मन आणि इंद्रिये यांचे मार्गदर्शक या नात्याने भगवंत दोन्ही सैन्यांच्या मधोमध रथ उभा करण्याचा अर्जुनाचा उद्देश जाणू शकले. पुढे ते अर्जुनाला म्हणाले, भीष्म द्रोण प्रमुखथा सर्वेषांच महीक्षिताम् उवाच पार्थ पश्येतान् समवेतान् कुरूनिति. भीष्म, द्रोण आणि जगातील इतर सर्व राजांच्या उपस्थितीत भगवान म्हणाले, हे पार्थ, सर्व कुरुवंशीयांना आता पहा. तात्पर्य, भगवान श्रीकृष्ण सर्व जीवांचे परमात्मा स्वरूप असल्याने अर्जुनाच्या मनात काय चालले होते ते जाणू शकले. या संदर्भात ऋषिकेश या शब्दप्रयोगावरून कळून येते की त्यांना सर्व काही ज्ञात होते. अर्जुनाच्या संदर्भात पार्थ किंवा कुंतीपुत्र अथवा पृथेचा पुत्र हा शब्द सुद्धा तितकाच महत्त्वपूर्ण आहे. मित्र या नात्याने श्रीकृष्णांना अर्जुनाला सांगावयाचे होते की अर्जुन हा त्यांच्या आत्तेचा म्हणजेच पृथेचा पुत्र असल्यामुळे त्यांनी अर्जुनाचा सारथी होण्याचे मान्य केले होते. अर्जुनाला आता उपस्थित कुरुवंशांकडे पहा असे सांगण्यामागे श्रीकृष्णांचा काय उद्देश होता? अर्जुनाला तेथेच थांबून युद्ध करावयाचे नव्हते का? श्रीकृष्णांनी आपली आत्या पृथा हिच्या पुत्राकडून अशी अपेक्षा कधीच केली नव्हती. मित्रसुलभ विनोद करून अशा प्रकारे श्रीकृष्णांनी अर्जुनाचे मन पूर्वीच ओळखले होते. धन्यवाद.